बिग बॉसच्या या आठवड्यात ना अग्रेशनच्या सगळ्या सीमा पार झाल्या आणि आता कॅप्टन्सी टास्क मध्ये तर अं, निक्कीने आर्याला धक्काबुक्की केली आणि त्याची रिॲक्शन म्हणून आर्याने तिला कानाखाली मारली. यासाठी बिग बॉसने तर तिला शिक्षा दिलीच की त्या- त्यांनी तिने जेलमध्ये राहावं आणि याचा निकाल अं, भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख घेतील. तर आजच्या प्रोमोत असा दिसून येतोय की रितेश देशमुख ना तिला जाब विचारतायत की तुम्ही होता कोण, तुम्ही स्वतःला काय समजता, तुम्ही एखाद्यावर असा हात कसा उघडू शकता आणि तुम्ही जे हे केलात ते हंड्रेड पर्सेंट तुम्ही मुद्दामून आणि इंटेन्शनली केलं. पण मला असं नाही वाटत. आता टास्क मध्ये जर तुम्ही अरबाज आणि निक्कीसाठी असं म्हणत असाल की टास्क मध्ये जे ते जे धक्काबुक्की करतात, ढकलाढकली करतात, ते टास्क साठी असतं. मग जी हे आर्यने केलं ते पण तुम्ही टास्क साठी होतं असं समजा. मी ती तिने जे चूक केलंय त्याला समर्थन देत नाहीये, पण माझा हा एक मत आहे की आ- जर निक्कीने तिला धक्काबुक्की केली तर त्याची एक रिॲक्शन म्हणून आर्यने तिला असं मारलं असेल. तर हे पण बिग बॉसने बघावं की निक्कीने पण चूक केले साईड बाय साईड म्हणून आर्याची तशी रिॲक्शन आले, तर तिला काहीतरी जास्त मोठी शिक्षा न देता काहीतरी अं, तिच्याकडून कॅप्टन्सी काढून घ्यावी किंवा दोन तीन आठवडे तिला टास्क मध्ये नाही घ्यावं. पूर्ण घराबाहेर जाण्याची म्हणजे एलिमिनेट होण्याची शिक्षा तिला नाही मिळ- मिळाली पाहिजे. तर या भांडणामध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने आहात आणि आर्याला बिग बॉसने काय शिक्षा द्यावी असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.